लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
विटा शहरात पुन्हा एकदा भीतीचं सावट. मंगळवारी रात्री बोडरे वस्ती परिसरात एका अज्ञात प्राण्याने कुत्र्यावर हल्ला केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्राथमिक अंदाजानुसार हा हल्ला बिबट्याने केल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार सुहासभैया बाबर यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. भैय्यांनी स्वतः घटनास्थळाची पाहणी केली आणि वन विभाग तसेच अधिकाऱ्यांना तातडीने बोलावून मदतकार्य सुरू करण्याचे निर्देश दिले. यावेळी बोलताना आमदार सुहास बाबर म्हणाले, हल्ला करणारा प्राणी बिबट्या असण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवस सावध राहा. लहान मुलं, पाळीव प्राणी आणि शेळ्यांची काळजी घ्या. काहीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ कळवा. तसेच वनविभागाकडून देखील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. स्थानिक प्रशासन, वन विभाग आणि नागरिक यांच्यात समन्वय साधत भैय्यांनी पुढील उपाययोजनांबाबत दिशा दिली आहे. विट्यातील ही घटना जरी भीतीदायक असली तरी लोकप्रतिनिधींची तातडीची प्रतिक्रिया नागरिकांसाठी दिलासादायक ठरली आहे.